नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2023 विषयी. बघा मित्रांनो, पाहू शकता आरोग्य विभाग भरती संदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट आली आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, आरोग्य विभाग भरती संदर्भातची सर्वात मोठी अपडेट काय ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा संचालनालय पुणे कार्यालयामार्फत दिनांक 3/5/2024 रोजी काढण्यात आलेलं पत्र आहे. आता बघा, विषय काय देण्यात आलेला आहे. विषय अशा पद्धतीचा आहे, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक व बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदांसाठी आवश्यक असलेल्या आरोग्य निरीक्षक अभ्यासक्रम प्रमाणपत्राबाबत संपूर्ण संदर्भ या ठिकाणी दोन सुद्धा आपल्याला देण्यात आले आहेत आणि संपूर्ण मसुदा अशा पद्धतीचा आहे. वरील विषयांकित प्रकरणी शासनाच्या संदर्भीय पत्राने सॅनिटरी इन्स्पेक्टर पदविका कोर्स प्रमाणपत्र वैधतेच्या पडताळणीबाबत समिती गठीत करण्यास मान्यता दिलेली आहे. याबाबत या कार्यालयाच्या संदर्भीय पत्राने आपणास अवगत करण्यात आलेले आहे. तर बघा, तुम्हाला या अगोदरसुद्धा मी अपडेट ती जे ती दिलेली आहे समिती गठीत करण्याच्या संदर्भात. तरी आपणास कळविण्यात येते की या कार्यालयाकडून सॅनिटरी इन्स्पेक्टर अभ्यासक्रम पदविका कोर्स प्रमाणपत्र पडताळणीकरिता या समितीची प्राथमिक बैठक दिनांक 6/5/2024 रोजी दुपारी 4 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आयोजित करण्यात आलेली आहे. तरी आपण सदर बैठकीत उपस्थित राहावी ही विनंती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि सर्व जे काही या समितीमध्ये जे काही अधिकारी असतील तर त्या सर्व अधिकाऱ्यांना ही जी काही प्रत आहे ती पाठवण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची या ठिकाणी अपडेट होती आरोग्य विभाग भरती संदर्भात. तर संपूर्ण माहिती आपण पाहिलेली अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ तो आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.